Nagar News 24, प्रतिबिंब जनमानसांचे.
केडगाव बायपासवर कोतवाली पोलिसांनी सिने स्टाईलने 19 लाखांचा गांजाचा ट्रक पकडला. 88 लाखांचा मुद्देमाल जप्त. उडीसाहून आलेल्या गांजा टोळीचा पर्दाफाश, 10 जण जेरबंद. उडीसाहून गांजा आणून Ahilyanagar मधील केडगाव बायपास परिसरात त्याचे वितरण करण्यासाठी आलेल्या टोळीवर कोतवाली पोलिसांनी बुधवारी रात्री धडक कारवाई करत 10 आरोपींना अटक केली असून 88 लाख रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. ही कारवाई 19 जूनच्या रात्री 10 वाजून 40 मिनिटांनी सुरू होऊन 20 जूनच्या पहाटेपर्यंत सुरू होते. गोपनीय माहितीच्या आधारे एक 14 टायर माल ट्रक MH 16 CG 0452 Kedgaon bypass परिसरात उडीसाहून गांजा घेऊन येणार असल्याचे पोलीस निरीक्षक प्रताप दराडे यांना समजले. उपविभागीय पोलीस अधिकारी अमोल भारती यांच्या मार्गदर्शनाखाली पोलिसांनी सापळा रचत पोल अँगलखाली लपवलेला गांजा हस्तगत केला. पोलिसांचे जाळं एवढं काटेकोर होतं की गांजा घेण्यासाठी आलेल्या स्विफ्ट व होंडा सिटीमधून आलेल्या 7 खरेदीदारांनाही ताब्यात घेण्यात आले. यात 10 आरोपी अटकेत आहे. संतोष दानवे पारनेर, गणेश भोसले पाथर्डी, प्रशांत मिरपगार पाथर्डी, प्रदीप डहाणे पिंपळगाव लांडगा, भगवान डहाणे, अक्षय डहाणे, ईश्वर गायकवाड, प्रमोद क्षेत्रे भिंगार, संदीप बाग ओडिसा, दिलीप भेसरो ओडिसा अशा अटक केलेल्या आरोपींची नावे आहेत. तर जप्त केलेला मुद्देमाल गांजा, 2 चारचाकी, 11 मोबाईल असा एकूण 88 लाखांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. या कारवाईत सहभागी अधिकारी व कर्मचारी अमोल भारती उपविभागीय अधिकारी, प्रताप दराडे पोलीस निरीक्षक, कुणाल सपकाळे, शीतल मुगडे बोडखे, रोहिणी दरंदले, राजेंद्र औटी, सचिन मिरपगार, गणेश चव्हाण, राहुल शिंदे, संदीप पितळे, दीपक रोहकले, तानाजी पवार, राहुल गुंडो, सूरज कदम, सचिन लोळगे, शिरीष तरटे, अतुल कोतकर, राम हंडाळ, संकेत धीवर, सोमनाथ राऊत, बाळासाहेब ढाकणे, अर्जुन फुंदे, प्रतिभा नागरे आदींच्या पथकाने ही कारवाई केली. तर आरोपींविरोधात कोतवाली पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
Ahilyanagar शहरातील महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी Nagar News 24 या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.